आभासहा आराधना, बिग बॉस मराठी सीझन 4, रात्रीस खेळ चाले सीझन 2 आणि प्रेमाची गोष्ट या मालिकेतून खलनायिका सावनीची भूमिका साकारून घराघरात पोचलेली अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर ही आता स्टार प्रवाह वाहिनीच्या एका मालिकेत झळकणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर पाहूया अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर स्टार प्रवाह वाहिनीच्या कोणत्या मालिकेत एंट्री घेणार आहे. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया अपूर्वा नेमळेकर कोणत्या मालिकेत दिसणार आहे. अपूर्वा नेमळेकर ही सुरुवातीला नायिका म्हणून ओळखली जात होती, मात्र प्रेमाची गोष्ट या मालिकेनंतर तिला मालिका विश्वात खलनायिका म्हणून ओळखले जाऊ लागले. अपूर्वा ही बिग बॉस मराठी सीझन 4 मध्येही झळकली होती आणि बिग बॉस मराठीची रनरअप देखील ठरली होती. अपूर्वा ही आता स्टार प्रवाह वाहिनीच्या शुभविवाह या लोकप्रिय मालिकेत झळकणार असल्याची माहिती समोर आली आहे. अपूर्वा शुभविवाह या मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. नुकतीच याबाबत प्रेक्षकांना तिने बातमी दिली आहे. मात्र अपूर्वाच्या एंट्रीवर प्रेक्षकांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत पाहूया. प्रेक्षकांचं म्हणणं आहे, अपूर्वाला मालिकेत का घेतलं? आता तिच्या येण्याने मालिकेतील इतर कलाकार मालिका सोडून जातील. आधीच एक मालिकेत खलनायिका आहे, हिला घ्यायची काय गरज आहे? या अपूर्वाला मालिकेत घेऊन तुम्ही शुभविवाह या मालिकेची देखील वाट लावणार आहे. यांसारख्या अनेक कमेंट करत प्रेक्षक अपूर्वाच्या एंट्रीवर नाराज असलेले दिसत आहेत. प्रेक्षकांना पुन्हा एकदा अपूर्वा खलनायिकेच्या भूमिकेत पाहण्याची इच्छा नाहीये असं या कमेंट्सवरून समजतंय. मात्र तरी देखील अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर स्टार प्रवाह वाहिनीच्या शुभविवाह या मालिकेत झळकणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अपूर्वा नेमळेकर ही अभिनेत्री म्हणून आवडते का? शुभविवाह ही मालिका तुम्ही पाहता का? स्टार प्रवाहाची कोणती मालिका तुम्हाला आवडते? अपूर्वाच्या एंट्रीबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच रंजक गोष्टींसाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.